नमस्कार. ज्ञानेश्वर महाराज ज्यावेळेला समाधी घ्यायला इंद्रायणीच्या काठी निघालेले आहेत, तो क्षण मी या अभंगामध्ये टिपलेला आहे. रचना कशी वाटली नक्की कळवा.
आळंदी गावात पालखी वाजती, आळंदी गावात पालखी नाचती. काग माता इंद्रायणी, काग माता इंद्रायणी मनात रडती. काग माता इंद्रायणी मनात रडती. काय चुकले रे देवा जन विनवीती, काय चुकले रे देवा, काय चुकले रे देवा जन विनवीती. नका करू विनवणी, नका करू विनवणी, जातो विठूच्या चरणी. आळंदी गावात पालखी वाजती, आळंदी गावात पालखी नाचती. काग माता इंद्रायणी, काग माता इंद्रायणी मनात रडती. मुक्ता म्हणे दादा माझा चिडका रडका, मुक्ता म्हणे दादा माझा चिडका रडका. नामा म्हणे तसा नाही, नामा म्हणे तसा नाही कर्दळीचा गाभा. नामा म्हणे तसा नाही कर्दळीचा गाभा. आळंदी गावात पालखी वाजती, आळंदी गावात पालखी नाचती. काग माता इंद्रायणी, काग माता इंद्रायणी मनात रडती. काग माता इंद्रायणी मनात रडती. एका जनार्दनी ताई शरण विठूला, एका जनार्दनी ताई, एका जनार्दनी ताई शरण विठूला. खूप ज्ञानी माझा राजा, खूप ज्ञानी माझा राजा, नीट सांभाळ रे त्याला. खूप ज्ञानी माझा राजा, नीट सांभाळ रे त्याला. आळंदी गावात पालखी वाजती, आनंदी गावात पालखी नाचती. काग माता इंद्रायणी, काग माता इंद्रायणी मनात रडती. काग माता इंद्रायणी मनात रडती.
व्हिडिओ कसा वाटला, रचना कशी वाटली नक्की.